Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बामणीत हाणामारी, विळा, काठी व खोऱ्याचा वापर. विटा पोलिसात पाच जणांवर परस्पर विरोधी गुन्हा दाखल. तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. खानापूर तालुक्यातील बामणी इथं दोन गटात हाणामारी झाली आहे. शेतात जाण्यावरून विळा, काठी व खोऱ्याचा वापर करून एकमेकांना मारहाण झाल्याची फिर्याद विटा पोलिसात देण्यात आली आहे. यामध्ये पाच जणांवर परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी सचिन नामदेव गवळी व त्याची आई कांचन गवळी उसातील पाला गोळा करत असताना गणेश रामचंद्र गवळी यांनी त्यांच्या शेतात येऊन माझ्या शेतातून उसाचा ट्रॅक्टर का घेऊन गेला असं म्हणून आईला शिवीगाळ दमदाटी केली. याचवेळी रामचंद्र महादेव गवळी यांनी हातात विळा आणि महेश गवळी यांनी हातात काठी घेऊन सचिन यास मारहाण करू लागला. रामचंद्र गवळी याने पाठीमागून पकडलं व महेश गवळी याने त्याच्या हातातील काठीनं डोकीत पाठीवर मारहाण केली. त्यावेळी आई सोडवण्यासाठी मध्ये आले असता तिलाही महेश गवळी याने काठीने मारहाण केली. त्यानंतर पुन्हा गणेश याने महेश याच्या हातातील काठी घेऊन सचिन यास मारहाण केली. त्यावेळी शेजारील शेतकऱ्यांनी भांडणं सोडवल्यानंतरही महेश गवळी हा दगड घेऊन सचिनच्या अंगावर धावून येऊन शिवीगाळ करून तुला पुरून टाकतो अशी धमकी देऊन तो तिथून निघून गेला. तर दुसरीकडं महेश रामचंद्र गवळी यांनीही उसाचा पाला ओढण्याच्या खोऱ्यानं सचिन नामदेव गवळी व कांचन नामदेव गवळी यांनी मारहाण केल्याची फिर्याद दिली. सचिन गवळी यास तू आमच्या शेतातून न विचारता रस्ता करून ऊस का नेलास असं विचारलं असता त्याने हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यावेळी महेश याने सचिन गवळी यास तू माझा भाऊ गणेशास शिवीगाळी करून मारहाण का केलीस असं विचारत असताना सचिन याने उसाचा पाला ओढण्याच्या दाताच्या खोऱ्यानं उजव्या दंडावर मारून महेशला जखमी केलं. तसेच दोघांनी संगनमत करून महेश व त्याचा भाऊ गणेशच्या शिवीगाळी करून जीवे मारण्याची धमकी दिली अशी फिर्याद दिली आहे. यात परस्पर विरोधी दोन्हीकडून विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे करतायत. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.